अंजनसिंगी, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती येथे आलोय. तर आपण श्री सागर उज्जैनकर साहेबांच्या शेतात आलो. त्यांनी जी इनोवेज 81 जी व्हेरायटी लावली होती त्याबद्दल त्यांच्याकडे जाणून घेऊ. नमस्कार, आपलं नाव?
सागर संजय उज्जैनकर.
बरं.
आता हे इनोवेज 81 ही मी व्हेरायटी लावली आहे.
हो.
तर ही व्हेरायटी मला थोडी म्हणजे चांगली वाटून राहिली आणि बाकीच्या व्हेरायटीपेक्षा हिला माल थोडा म्हणजे अतिच चांगला वाटून राहिला.
बघू शकता तुम्ही सिरीज किती चांगल्या प्रकारे जळून दाखवा. एकच झाड आहे आणि सिरीज पण बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे घाटे भरणे सुरू आहे. आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
तर मी तर हेच सांगेन का पुढच्या वर्षी आता लोक ते लावेन तर मी त्याला सांगेन का हेच व्हेरायटी लावा आणि हिला माल बी चांगला आहे आणि हेच पिकू शकते.
हो. हो. किती स्प्रे काढले तुम्ही आतापर्यंत?
आता मी याच्यावर 4 स्प्रे काढले.
चांगल्या प्लॉट डेव्हलप झालेला आहे, एकसारखा प्लॉट दिसतो आहे आणि येणाऱ्या एखाद महिन्यात हार्वेस्टिंगला येऊन जाईल प्लॉट. तर बाकी अजून काय, किती स्प्रे आणि कसं खत काय दिले होते तुम्ही?
खत आम्ही DAP दिले होते हिला.
बरं बरं.
DAP आणि फवारे आणि बाकी काहीच नाही, 2 पाणी दिले बस झालं.
ठीक आहे, ठीक.